नमस्कार पाटील.
या या या, बसा. अरे आज इकडे कसे काय सगळे?
पाटील साहेब, मुलीचं लग्न ठरलं असं कळलं. कोणती तारीख घेतली आहे?
मग पाटील, कुठलं कार्यालय बुक केलंय? पा लग्न तर एकदम जोरदार असेल मग हा.
काय पाटील, देणं घेणं काय ठरलंय?
अरे येडा आहे का? पाटलांचं लग्न आहे म्हणल्यावर काय कमी असणार आहे का? आणि पाटील, आम्ही आहे बरं का, काय लागलं ना कधी पण फोन करा, आम्ही लगेच येतो. मग पाटील, माग तुमच्या मित्रानं लग्न केलं त्याच्या पोरीचं, त्याने पन्नास तोळे सोनं दिलं, दोन चाकी गाडी दिली, मग तुमचा काय विषय? जोरदार ना?
अरे गावचे पाटील आहेत आपण. पोरीला शंभर तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि वीस किलो चांदी दिलेली. रुबाबच वेगळा आहे आपला.
पाटील साहेब, मी तुमचा एक लहान कार्यकर्ता आहे, पण मला काही सांगायचं आहे. तुमची मुलगी म्हणजे आमच्या सगळ्यांची बहीणच. आपण तिला लग्नामध्ये एवढं शंभर तोळे सोनं, वीस किलो चांदी, एक फॉर्च्युनर गाडी देतोय, पण एवढं सगळं देऊन सुद्धा आपली बहीण सुखातच राहीन ह्याची काय गॅरंटी आहे का? होय काय बाबा, आहे का गॅरंटी?
अरे गॅरंटी.